अच्छा. तर किती मोठा भयंकर पूर होता?
जवळपास अं, भरपूर पाणी होतं, सगळ्या शेतामध्ये पाणी होतं, घरामध्ये पाणी होतं आणि घर पण राहिलं नाही आणि पीक पण राहिलं नाही.
अच्छा. अच्छा. तर अ, काय सांगताल तुम्ही शेत
जवळ का स मला प्रशासनाला, शासनाला एकच सांगायचं आहे की आज रोजी जे झालेलं नुकसान आहे, जसं की घर राहिलेलं नाही, आज रोजी माझा परिवार रस्त्यावर आहे.
शा शासनाला? हं, हं,
आता हे शेतातील पीक जे आहे, तर हे पीक, या पिकाच्या जीवावर भरपूर काही स्वप्न पाहिले होते, हे करू ते करू, घर बांधू.
हं, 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 हं. अच्छा.
तर आणि राहिलेला विषय, माझ्या वडिलांनी जे बँकेचं कर्ज घेतलेलं होतं ते पाच साडेपाच लाख रुपये.
हं, हं.
काय घालू मग दशा कशी येईल काय तुम्ही पाहिली का? मानत का हो? अहो लय तसं कोंबड्या चिंबड्या चट गेल्या, लेकरू राहिलं धोरणावर. आता लेकरं मग काय खाव खाऊ घालू काय नाही. हं, एका लेकराला खाऊ घालायचंय का? भांड कुंड काही राहिलं नाही, कोंबड्या चिंबड्या गेल्या, घरदार चट गेलं, सगळं वस्तू गेल्यात मग. हे हं कोणतीच वस्तू नाही ना राहिली. पाहुण्या रावण्या कोण आणले ते भांडे तेव्हा चिया पाणी करायले, आतराय पांघरायचं सगळंच राहिलं नाही.
घर, भांडे, कपडे वगैरे आमचे सगळे काही वाहून गेले पाण्यामध्ये. धान्य वगैरे, भांडे बासने काही सुद्धा आम्हाला राहिलेलं नाही. आम्ही हे श- लोकांकडून हे असे भांडे बासने आम्हाला दिलेत खायला प्यायला, आम्ही त्यांच्याकडून आणून खाल्लं. आता मागून आता याच्या पुढे आम्ही काय करावं आम्हाला समजेना झालंय. शेती सगळी पूर्ण खरडून गेली, पीक पण सगळं गेलं आमच्यावर, काही सुद्धा आमच्याकडे आज राहिलेलं नाही. आज आम्हाला काय करावं सुचना झाले. आम्ही आज झाला आठ दिवस झाला आम्ही वाट पाहतो कोणतरी येईन इथं बघून जाईन, पण कोणी सुद्धा यायला तयार नाही, बघून जायला पण तयार नाही. पाऊस पण चालू आहे. आमची अशी अवस्था झाली की आम्हाला आज शेत सुद्धा नाही की आम्ही त्या आजही अशी कुपी बांधून राहायला लागलो. याच्या खाली बाज टाकून, थपडे टाकून झोपतो आम्ही. आज ते दिवशी इतका मोठा साप निघाला की आम्हाला काय करावं सुधारणा झालं.
कडून काय?
खाली ये. पूर्ण झोपलेलं दिसतं मला पूर्ण. तर निर्णय शक्ती न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आज जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील गुंजमूर्ती या ठिकाणी आहोत आणि इथली परिस्थिती म्हणजे अचानक महापूर आल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि इथं पाहू शकता आपण की माझ्या पाठीमागं अं, शेतकरी आहेत काही, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अं, नेमकी काय तुमची नुकसान अं, झालेली आहे आणि शासनाकडून अं, पंचनामा वगैरे झाला आहे का किंवा अं, मदत मिळाली का, आर्थिक मदत, याविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. स्टॉप करा.
अनिल मी अनिल राधाकृष्ण वाघमारे,
तिकडे समोर. तर
राहणार कळंकामाता वस्ती गुंज या ठिकाणी. आज सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचं आज एवढं आसमानी संकट कोसळलेल्या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या पाठीशी व त्यांच्या व्यथाकथा सरकारपर्यंत पोहोचवणं किंवा सरकारला जाग आणण्यासाठी जे तुम्ही यांच्या पाठीशी आहेत शेतकऱ्यांच्या, त्याबद्दल मी आपल्या चॅनलचं पूर्ण शेतकऱ्यांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आणि
तर थोडक्यात अं, तुमचं जे नुकसान झालंय किती क्षेत्र आहे?
हे माझं दोन हेक्टर क्षेत्र आहे.
अच्छा, तर काय होतं शेतीमध्ये?
शेतीमध्ये कपाशी आहे आणि हे एकोणतीस तारखेला जो महापूर आला, गोदावरीच्या महापुरानं त्या ह्या शेतामधून सरळ सरळ धाव घेऊन पाण्यानं माझ्या शेतातून पाण्याची धार पडून या शेतामध्ये जे असलेलं पीक आहे जे ते नष्टनाबूत झालं आणि शेतात असलेलं घर, घरातील घर संसार, शेती उपयोगी अवजारं, शेती उपयोगी साधन सामग्री सर्व काही ते पाण्यामध्ये वाहून जाऊन पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन आज आम्हाला रस्त्यावर बसायची वेळ आलेली आहे. तर या ठिकाणी आज या घटनेला एकोणतीस तारखेपासून तर एक तारखेला पूर ओसरत होता आणि त्यानंतर जवळपास आज आठ दिवस झाले. तर या ठिकाणी शासनानं कुठलीही लवकर दखल न घेता आज आज रोजी या ठिकाणचा पंचनामा झालेला आहे.
अच्छा.
तलाठी माननीय साळवे सर यांच्याक यांच्याकडून या ठिकाणची पाहणी झालेली आहे व शासनाचा कुठल्याही कसल्याही प्रकारचा अजून आम्हाला काही मोबदला मिळालेला नाही. तर चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्हाला तात्काळ आमच्या या परिस्थिती लक्षात घेता सरकारनं तात्काळ याची दखल घेऊन आम्हाला योग्य तो न्याय या सगळ्या याच्यावर कारवाई करून योग्य तो न्याय देण्यात यावा, याच्यासाठी आम्ही सरकारकडे एकच विनंती करत आहोत की या परिस्थितीतून आम्हाला बाहेर घेण्याचं खूप मोठं म्हणजे काळाची गरज आहे आणि त्यांनी ती घेतील ही अपेक्षा करतो. आणि चॅनल यांच्या माध्यमातून
अ, अंदाजे थोडक्यात नुकसान अ, किती झालं?
अंदाजे नुकसान असं पाहिलं तर आज सर्व काही एकूण विचार करता पाच लाखाच्या दहा लाखाच्या आसपास नुकसान आहे. कारण याच्यामध्ये एकच साहित्य न जाता यामध्ये घर आहे, घरातला संसार आहे. वीस वर्षापासून आपण ज्या संसार एकत्रित करत आलो त्यामध्ये जे काही साधन आपण गोळा करत आलो तर त्या घरामध्ये काय काय म्हणून नसतं, सर्व काही असतं. आणि हे जे आहे तर हे सर्व एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. व तसंच शेती, शेतीमध्ये उभं असलेलं पीक हे सुद्धा माती, शेतीच्या मातीसहित खरडून जाऊन ते सुद्धा होत्याचं नव्हतं झालं. म्हणून आज रोजी या ठिकाणी जर विचार केला तर त्या नुकसानाचा अंदाजही लावता येणार नाही, असं अतोनात मोठ्या प्रकार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर हे त्या जे सांगता येणार नाही अशा मोठ्या प्रमाणातलं नुकसान आहे. आज या ठिकाणी मी असेल, माझं कुटुंब असेल, तर आम्ही दोन म्हणजे या पूर वसरल्यापासून आठ दिवसापासून उघड्यावर आमचं वास्तव्य आहे. आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी आम्हाला थोडीशी मदत केली, कोणी जेवण दिलं, कोणी अन्नधान्य दिलं, कोणी साधन सामान दिलं किंवा तुम्ही तात्पुरतं करून खा आणि शासनाच्या सगळ्या कारवाया होईपर्यंत त्या तुम्ही तोपर्यंत करून खा. आणि त्यांनी दिलेल्या ह्या सगळ्या या ज्या गोष्टी आहेत याच्यातून आम्ही आमचं थोडंसं हा कार्यकाळ काढलेला आहे. तर याच्यानंतर आज आम्हाला होता होईल तोपर्यंत लवकरात लवकर शासनानं याची दखल घेऊन आम्हाला लवकरात लवकर आर्थिक मदत कशी देता येईल हा प्रयत्न करावा. कारण या ठिकाणी कालच्या दोन दिवसाच्या पावसानं परत माझा आम्ही असलेलो ज्या ठिकाणी उघड्यावर आहेत त्या ठिकाणी आम्हाला त्या पावसाचा सामना करावा लागला. दोन दिवसात कालपासून पाऊस झाला.
संध्याकाळी संध्याकाळी आम्हाला एका अंगावर थपडं वगैरे घेऊन बसावं लागलं, कारण त्या ठिकाणी कुठलाही निवारा नव्हता, कुठलाही सहारा नव्हता, आधार नव्हता. जे काही माणसाच्या जीवनात असतं अन्न, वस्त्र, निवारा, आणि ह्याच गरजा शेतीकडून मिळणारा अन्न, वस्त्र आणि घराकडून मिळणारा निवारा, ह्याच गोष्टी पूर्णतः एका क्षणात संपुष्ट संपुष्टात आल्या. महापुराच्या पाण्यामध्ये सर्व काही वाहून गेलं, म्हणून आमच्या अन्न, वस्त्र, निवारा ह्या सगळ्या गरजा म्हणजे ह्या गरजांपासून आम्ही वंचित झालेलो आहोत. तर ह्या गरजा ज्या आहेत तर याच्यात फक्त चॅनल यांचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा आपल्या आजूबाजूच्या नातेवाईकांच्या माध्यमातून किंवा आपल्या शेजारी पाजाऱ्यांच्या माध्यमातून हे आज आम्ही थोडंसं स्वतःला सावरण्याच्या प्रयत्नात आहोत, थोडंसं सावरत आहोत. पण शासनानं लवकरात लवकर याची दखल.